परिचय. मूळ नाव विष्णू भिकाजी गोखले. जन्म वीस जुलै अठराशे पंचवीस, महाडजवळ निजामपूर वाड्यात शिरवली, जी. कुलाबा, रायगड. आई उमाबाई भिकाजी गोखले. वडील भिकाजी महादजी गोखले. ओळख: महाराष्ट्रातील समाजसुधारक. उल्लेख: कम्युनिझमचा पहिला प्रतिपादक. ग. त्र्यं माडखोलकर यांच्या मते. पार्श्वभूमी आणि शिक्षण. अठराशे बत्तीस वयाच्या सातव्या वर्षी मौजेबंधन झाले आणि त्यांनी एक वर्ष वेदाध्ययन केले. त्याच काळात त्यांनी लेखन, वाचन आणि हिशोब करणे असे जीवनावश्यक शिक्षण पूर्ण केले. अठराशे चौतीस ते पस्तीस त्यांचे हस्ताक्षर अतिशय सुंदर होते. या कारणामुळे त्यांना इंग्रज सरकारच्या जमीन महसूलबाबत तालुका कचेरीत नोकरी मिळाली. नोकरी. अठराशे पस्तीस ते एकोणचाळीस आईच्या सांगण्यावरून त्यांनी नोकरी सोडून महाडमधील किराणा भुसारच्या दुकानात नोकरी करण्यास सुरुवात केली. अठराशे चाळीस त्यांनी रत्नागिरीतील संगमेश्वर बंदरात दोन महिने नोकरी केली. याच काळात त्यांनी ठाण्याला सरकारी नोकरीसाठी आवश्यक ती परीक्षा पास केली. अठराशे चाळीस ते सेहेचाळीस त्यांनी साष्टी, वसई, कल्याण, भिवंडी, उरण येथे कस्टम खात्यात नोकरी केली. धार्मिक जीवन आणि समाजकार्य. उरणेला नोकरीत असताना त्यांना दृष्टांत झाला आणि त्यांनी नोकरीचा त्याग केला. त्यानंतर नाशिक व सप्तशृंगीच्या परिसरात साधुसंतांशी ज्ञानाच्या गोष्टी करत खऱ्या गुरूंच्या शोधात प्रवास केला. सप्तशृंगीगडावर त्यांनी तपश्चर्या केली व त्यांना साक्षात्कार झाला. या साक्षात्काराचा समाजाला फायदा व्हावा यासाठी त्यांनी समाजसेवा करण्याचे ठरवले. पुढील तीन वर्षे पंढरपूर येथे भावार्थ रामायणाचे पारायण केले. अठराशे चौपन्न ते छप्पन्न या काळात नाशिकमधील पंचवटी भागात वास्तव्य केले. त्यांनी प्रभू विद्यालयात साप्ताहिक सभा सुरू केली. वेदोक्त मत प्रचार करण्यासाठी त्यांनी जवळपास पन्नास सभा घेतल्या. पंधरा जानेवारी अठराशे सत्तावन्न ते ऑगस्ट अठराशे सत्तावन्न या काळात मुंबईच्या समुद्रकिनारी चौपाटीवर ख्रिस्ती मिशनऱ्यांशी वादविवाद सत्र झाले. हे सत्र सर्वधर्मियांसाठी खुले होते. ग्रंथलेखन. अठराशे छप्पन्न भावार्थ सिंधू हा पंचप्रकरणात्मक पहिला ग्रंथ लिहिला. धर्मखंडन. ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या मतांचे खंडन करून आपल्या मतांचे मंडन करण्यासाठी विष्णुबुवा धाकजी दादाजी यांच्या वाड्यात जात असत. महत्त्वाची सत्रे आणि लेखन. रेव्हरंड जी. बोयन यांनी विष्णुबुवांच्या समुद्रकिनारीच्या सत्रात झालेली भाषणे समुद्रकिनारीचा वादविवाद या पुस्तकात संपादित केली आहेत. अठराशे बहात्तर. अठराशे सत्तावन्न ते एकोणसाठ या काळात विष्णुबुवा सरकारी खात्यातील इन्स्पेक्टर होते. त्यांनी कार्ल मार्क्सच्या आधी समाजवादी समाजरचनेबद्दल आपले विचार सुखदायक राज्यप्रकरणी निबंध लिहून मांडले आहेत. त्रासाचे सर्व दुःख आणि शारीरिक सर्व सुख समान मानण्याची प्रवृत्ती निर्माण होऊन त्यांनी सहजस्थितीचा निबंध लिहिला गेला. प्रवास आणि धर्मप्रसार. रावसाहेब महादेवशास्त्री कोल्हटकर व इतर विद्वानांच्या आग्रहास्तव त्यांनी पुणे, सांगली, मिरज, कोल्हापूर, वाई, सातारा, नगर या ठिकाणी उपदेशपर व्याख्याने केली. धर्मोपदेश करण्यासाठी त्यांनी मुंबई ते मद्रास, मद्रास ते कलकत्ता, कलकत्ता ते काशी असा प्रवास केला. काशी येथे त्यांनी संन्यासाश्रम स्वीकारून परमहंस दीक्षा घेतली. कलकत्त्यास जाताना त्यांना कॉलराची लागण झाली होती. तेव्हा त्यांनी खानू नावाच्या मुसलमान व्यक्तीकडून स्वयंपाक व शुश्रूषा करून घेतली होती. तसेच मुंबईच्या प्रवासात बोटीत किरिस्ताव बावर्जीच्या हातचे जेवण घेत असत.
ग्रंथरचना आणि सामाजिक विचार. अठराशे एकोणसाठ साली त्यांनी वेदोक्त धर्मप्रकाश या साडेतीनशे पानी ग्रंथाची निर्मिती केली. या ग्रंथात वैदिक धर्माचे विवेचन केले आहे. वैदिक धर्माला गतवैभव मिळवून देण्यासाठी त्यांनी औद्योगिक प्रगती, साक्षरता प्रसार, पुनर्विवाहास मान्यता, अस्पृश्यता निर्मूलन आदी गोष्टींचा पुरस्कार केला. यातील राजकारणी नावाच्या प्रकरणात राज्यव्यवस्था कशी असावी याबाबत लिहिले आहे. अक्कलकोटचे राजे श्रीमंत मालोजीराव यांनी त्यांना अक्कलकोटला बोलावून राजवाड्यात वेदांतावर व्याख्याने आयोजित केली होती. याच काळात स्वामी समर्थ व विष्णुबुवा यांची भेट झाली होती. अठराशे सदुसष्ट साली मुंबईस परत आल्यानंतर त्यांनी चतुश्लोकी भागवताचे मराठी भाषेत गद्याच्या प्रकारात भाषांतर केले. अठराशे सदुसष्ट साली त्यांनी सुखदायक राज्यप्रकरणी निबंध लिहिला. या निबंधाचे इंग्रजी भाषांतर बाळभास्कर शिंत्रे, मुंबई हायकोर्टातील ट्रान्सलेटर यांनी केले. कॅप्टन फेलप्स यांच्याकडून तो इंग्रजी शुद्ध करून देशविदेशात पाठविला गेला. शेवटचे दिवस आणि सेतुबंधिनी टीका. अठराशे अडुसष्ट साली त्यांना धनुर्वाताचा त्रास जडला. अठराशे सत्तरमध्ये त्यांनी भगवद्गीतेवर टीका म्हणून सेतुबंधिनी टीका नावाची गद्य स्वरूपात व तत्कालीन ज्ञात असलेल्या परिभाषेत टीका लिहिली. ही वैज्ञानिक परिभाषेत लिहिलेली बहुधा पहिलीच टीका असावी. विष्णुबुवांच्या मृत्यूनंतर त्यांचे शिष्य रामचंद्र पांडुरंग राऊत यांनी ती अठराशे नव्वद साली प्रसिद्ध केली. ग्रंथलेखन सूची. भावार्थ सिंधू अठारशे छप्पन्न. नारायण बाबाकृत बोधसागराचे रहस्य संपादन अठारशे सत्तावन्न. वेदोक्त धर्मप्रकाश अठारशे उंचावन्न. सुखदायक राज्यप्रकरणी निबंध अठारशे सडसष्ट. चतुश्लोकी भागवताचे भाषांतर अठारशे सदसष्ट. सहजस्थितीचा निबंध अठारशे अडसष्ट. समुद्रकिनारीचा वादविवाद अठारशे बहात्तर. वेदोक्त धर्माचा विचार व ख्रिस्ती मतखंडन अठारशे चौहत्तर. सेतुबंधिनी टीका अठारशे नब्बे. निधन अठरा फेब्रुवारी अठराशे एकाहत्तर.